नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय गणित संकलित मूल्यमापन सत्र 2 म्हणजेच द्वितीय सत्र प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 40 गुणांसाठी आहे. यामध्ये लेखी परीक्षेसाठी 30 गुण व तोंडी परीक्षेसाठी 10 गुण आहेत. प्रत्येक प्रश्न एका गुणासाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, आकृतीचा 3/8 भाग रंगवा. 8 पैकी 3 भाग रंगवायचे आहेत. 6 9 54. क चित्रात एकूण किती रुपये आहेत? 50 अधिक 20 अधिक 5 75. ड घड्याळात 10 वाजून 15 मिनिटे दाखवा. दाखवलेले आहे 10 वाजून 15 मिनिटे. 6.5 एकक बरोबर 11 एकक. प्रश्न क्रमांक 2, 12 बिस्किटे 3 मित्रांना समान वाटणी करा. प्रत्येक मित्राला 4-4 येणार आहेत. ब आकृतीबंध पूर्ण करा. डी आणि उलट डी लिहायचा आहे. क एका बाहुलीची किंमत 8 रुपये, तर अशा 5 बाहुल्यांची किंमत किती? 8 गुणिले 5 करायचं आहे, 40 येणार बाहुल्यांची किंमत. चौकटीत योग्य संख्या लिहा. 344. पुढील प्रश्न ई, खालील सममित आकृत्या कोणत्या? त्यांना रेघेने सममित दाखवा. एल फक्त सममित दाखवता येत नाही, बाकीचे डॉट डॉटने सममित दाखवलेलं आहे. प्रश्न क्रमांक 3, त्यातील अ बेरीज कर. 105 अधिक 95 उत्तर बरोबर 200. 235 वजा 130 उत्तर 108. क 396 अधिक 269 या बेरजेच्या उदाहरणासाठी शाब्दिक उदाहरण बनवायचं आहे, उदाहरण सोडवायचं नाही. उदाहरण तयार करून दाखवलेलं आहे. रामूने बागेत 396 आंबा व 269 चिकूची झाडे लावली, तर त्याने बागेत एकूण किती झाडे लावली? विद्यार्थ्यांनी प्रश्न तयार करायचा आहे, उत्तर लिहायचं नाही. आता पुढील प्रश्न पहा. 245 वजा 8 या वजाबाकीच्या उदाहरणासाठी शाब्दिक उदाहरण बनव. एका गावात 245 मतदार होते, त्यामधील 8 मतदारांनी आपली नावे काढून घेतली, तर त्या गावात किती मतदार राहिले? 9चा पाढा तयार कर व लिही. 9 1 9, 9 2 18, पुढे असा कंटिन्यू 90 पर्यंत पाढा लिहून दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 4 अ, चित्र बघ व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. गुलाबाची चित्र दिलेली आहेत एकूण 8, जास्वंदची 4, मोगराची 5 आणि चाफ्याची 2. त्यावर प्रश्न आहेत. चाफा व गुलाब यांच्यामध्ये कितीचा फरक आहे? 6चा फरक आहे. 8 वजा 2. सर्वात जास्त संख्या कोणत्या फुलांची आहे? गुलाबाची आहे. ब दिनदर्शिकेवर आधारित प्रश्न विचारलेले आहेत. जानेवारी महिन्यात एकूण किती दिवस असतात? 31. जानेवारी महिन्यात एकूण किती रविवार आहेत? 5. 26 जानेवारीला कोणता वार आहे?
उत्तर शनिवार आहे, प्रजासत्ताक दिन. प्रश्न क्रमांक 5 अ, घड्याळात 12 वाजून 30 मिनिटांनी काट्याची स्थिती कशी असेल ते दाखवा. दाखवलेलं आहे. पुढील प्रश्न ब, खालील आकृतीचे कडा व कोपरे मोज व लिही. कडा म्हणजे बाजू, बाजू 12 आहेत, कोपरे 8 आहेत. गुणाकार करा 32 गुणिले 14. चौकट पद्धतीचा गुणाकार आहे, लॅटिस मेथड. गुणाकार करून दाखवलेला आहे. 32 गुणिले 14 448 उत्तर येत आहे. ड, खालील आकृतीचा अर्धा भाग रंगवा. अर्धा भाग रंगवायचा आहे. येथे 4 चौकटे आहेत, त्यापैकी 2 रंगवायचे आहेत, एक जास्त झालेले आहे, 2च रंगवा, एक खोडू आपण. गुणाकार करा 54 गुणिले 7. गुणाकार करून दाखवलेला आहे. उत्तर 378. आता पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, त्यातील अ, भागाकार कर 49 भागिले 6. 6च्या पाड्यात 49 नाही, 6 8 48, 49 वजा 48 1, म्हणजेच भागाकार 8 आला, बाकी 1 आलेली आहे. ब, आकृतीबंध पूर्ण कर. 8चा पाढा पूर्ण तयार करायचा आहे. इथे करून दाखवलेला आहे. 8 1 8, 8 2 16, याप्रमाणे आकृतीबंध पूर्ण करायचा आहे. क्रमानेच आहे 3 4 5 6 7 8 9 10. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करा. द्वितीय सत्र परीक्षा संकलित मूल्यमापन सत्र 2 या ऑप्शनमध्ये सर्व प्रश्नपत्रिका आहेत. आता पुढील प्रश्न पहा. 25 मुलांची एक ओळ तर 7 ओळीत एकूण किती मुले असतील? 25 गुणिले 7 175 मुले असतील. ड, बेरीज कर. 395 अधिक 62 अधिक 84, उत्तर 541. क आणि ड दोन्ही प्रश्नांची उत्तरे लिहून दिलेली आहेत, व्यवस्थित पहा. त्यानंतर पुढील प्रश्न आहे वजाबाकी कर. हातच्याची वजाबाकीचं उदाहरण दिलेलं आहे, ते नीट व्यवस्थित पहा. 556 वजा 368, उत्तर 186. वजाबाकी करून दाखवलेले आहे. हातच्याची आकडेमोड व्यवस्थित पहा. आता तोंडी परीक्षेसाठी प्रश्न पहा, शिक्षक कोणते विचारू शकतात. संख्या कार्ड देऊन संख्यांचे वाचन करा. शिक्षक फळ्यावरती संख्या देतील किंवा संख्या कार्ड देतील, त्यांचं वाचन करायचं आहे. अगोदरची व नंतरची संख्या विचारू शकतात. त्यानंतर उपलब्ध वस्तूंच्या सहाय्याने 3 अंकी संख्यांची बेरीज करायला सांगू शकतात. संख्या कार्डे देऊन 3 अंकी संख्या व मोठी संख्या विचारणे. आकृतीचे कडा कोपरे मोजून सांगायला सांगू शकतात. उदाहरणार्थ काडेपेटीला बाजू किती, कोपरे किती, साबणाला बाजू किती, कोपरे किती, त्याप्रमाणे नोटेला सुद्धा विचारू शकतात. नोटा व नाणी मोजून दाखव.
2 ते 15 पाड्यातील टप्प्याने येणारी संख्या म्हणजेच विद्यार्थ्यांनी बे ते 15 पाडे पाठ करणे आवश्यक आहे. दिनदर्शिकामधील महिन्यांचे दिवस, रविवार किती विचारू शकतात. घड्याळात वेळ दाखव, साधनांच्या मदतीने लांबी, लिटर वजन मोजून दाखव, या प्रकारे प्रश्न विचारू शकतात.